आजपासून म्हणजेच एक एप्रिल पासून देशभरात काही मोठे आर्थिक नियम लागू करण्यात आले असून याचा थेट परिणाम सामान्य नागरिकांच्या दैनंदिन बँकिंग सवयीवर होणार आहे. डिजिटल व्यवहार, एटीएम शुल्क, मिनिमम बॅलन्स आणि युपीआय व्यवहारांबाबत अनेक नव्या अटी लागू करण्यात आल्या. चला तर जाणून घेऊया कोणते महत्वाचे चार बदल केले गेले असून त्याचा परिणाम दैनंदिन जीवनावर कसा होणार आहे. एटीएम व्यवहारांवर मर्यादा आणि अतिरिक्त शुल्क. आतापर्यंत दुसऱ्या बँकेच्या एटीएम मधून महिना पाच वेळा मोफत पैसे काढता येत होते, मात्र आता ही मर्यादा कमी करून फक्त तीन वेळा करण्यात आली आहे. चौथ्या वेळेस पैसे काढताना वीस ते पंचवीस रुपयेपर्यंत शुल्क भरावं लागेल. बँकांच्या मते एटीएमच्या देखभाल खर्चात वाढ झाल्यामुळं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परिणामी नागरिकांनी शक्यतो स्वतःच्या बँकेचा एटीएमचा वापर करावा आणि एकाच वेळी जास्त रक्कम काढावी असा सल्ला दिला जातोय. मिनिमम बॅलन्स संदर्भातील नवे नियम. S B I, P N B, Canara bank यांसारख्या सरकारी बँकांनी मिनिमम बॅलन्ससाठी नवीन मर्यादा लागू केल्या आहेत. शहरी, निमशहरी आणि ग्रामीण भागांसाठी वेगवेगळ्या मर्यादा ठरवण्यात आल्या असून खात्यात ही रक्कम उपलब्ध नसेल तर दर महिन्याला अतिरिक्त शुल्क आकारलं जाईल. या खात्यात सातत्यानं कमी शिल्लक राहिल्यास बँक खाते बंद करण्याचा इशाराही देऊ शकते. ग्राहकांनी आपल्या बँकेचे नवीन नियम जाणून घेऊन झिरो बॅलन्स खाते निवडण्याचा विचार करावा अशी शिफारस केली जाते. युपीआय वापरासाठी नवे नियम. युपीआय व्यवहारांसाठी आता मोबाईल नंबर नव्वद दिवसांपेक्षा अधिक निष्क्रिय राहिल्यास सेवा बंद केली जाईल. एनपीसीआयच्या नव्या धोरणानुसार निष्क्रिय नंबर सायबर फसवणुकीस कारणीभूत ठरत असल्यानं ही अट घालण्यात आली आहे. ग्राहकांनी आपला मोबाईल नंबर बँकेत अपडेट केला याची खात्री करावी, अन्यथा युपीआय व्यवहार अचानक बंद होण्याचा धोका आहे. चेक व्यवहारांसाठी पॉझिटिव्ह पे सिस्टीम अर्थात पीपीएस. पाच हजार किंवा त्याहून अधिक रकमेचे चेक जारी करताना आता ग्राहकांनी बँकेत चेक तपशील आधीच नोंदवावा लागेल. यात चेक नंबर, तारीख, लाभार्थ्यांचं नाव आणि रक्कम यांचा समावेश असेल. ही पॉझिटिव्ह पे सिस्टीम पीपीएस प्रणाली ग्राहकांच्या सुरक्षेसाठी राबवण्यात आली असून फसवणुकीचा आळा बसणार आहे. काही बँकांनी रुपये पन्नास हजार किंवा पाच लाखांवरील चेकसाठी पीपीएस सक्तीनं लागू केली आहे. या नव्या आर्थिक धोरणांचा उद्देश डिजिटल व्यवहारांना चालना देणे आणि बँकिंग प्रणाली अधिक सुरक्षित बनवणे हा आहे. मात्र यामुळे नागरिकांना आपली बँकिंग सवय आणि आर्थिक नियोजन नव्यानं आखावं लागणार आहे. आपणास या नव्या नियमांबाबत काय वाटतं? तुमचं मत कमेंटद्वारे नक्की.